महाराष्ट्रामध्ये पुन्हा गोध्रा घडवण्याचा डाव असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. सूर्यवंशींच्या कुटुंबियांना सरकारनं एक कोटीची मदत द्यावी अशी मागणी सुद्धा केलेली आहे.
एक लाठीचार्ज असा त्या ठिकाणी आहे की सव्वा महिन्याचा असणारा मूल आहे आणि त्या सव्वा महिन्याच्या असणाऱ्या बाईला असणारा लाठ्याने मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला ते घरात मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो सगळा उद्रेक मला असताना दिसतोय, या उद्रेकाचा असताना कुठेतरी नवीन गोधरा घडवण्याचं कोणाचं तरी षडयंत्रण आहे का?
प्रकाश आंबेडकर यांनी सरकारवर काही गंभीर आरोप केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये गोध्रा घडवण्याचं कारस्थान सुरू असल्याचं, डाव असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सूर्यवंशीच्या कुटुंबियाला एक कोटीची मदत देण्यात यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. परभणीमध्ये जो संपूर्ण प्रकार घडला त्यानंतर एका आंबेडकरवादी चळवळीतील तरुणाची कोठडीमध्ये मृत्यू झाल्यानंतर या संपूर्ण प्रकरणात आता वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि या संदर्भातल्या प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. आता प्रकाश आंबेडकर यांनी या संदर्भात गंभीर आरोप केलेला आहे. सरकारकडून या संदर्भात कारवाई केली जाते अशी माहिती देण्यात आली असली तरीही मात्र विरोधकांकडून सातत्यानं टीका केली जाते आहे किंवा या संदर्भात पोलिसांनी काय भूमिका घेतली हे राज्याला कळायला हवं अशी मागणी विरोधकांची आहे.